स्वामी रेश्मा सुखदेव धरणे मलठणवरून बुलाम करत आहे नाना भाऊ थोरात हो सरांच्या टीम मधून आहे मी एक सहा महिन्यापूर्वी यांना अमृत अमृतज्यूस आर्थजी दिले होते त्यांना कसा फरक पडलाय काय फरक पडलाय आपण त्यांच्यात तोंडून बोलायचं हा तुम तुमचं नाव सांगा हा सांगा लिंबिवाय ह्या मिच सांग लिंगाव भोगी आणि मला ना आता थोडा गुडघ्याला जरा फरक पडलाय सहा महिन्याचा औषध घेऊन अंबूस चला चला यायला लागलं चालता येत नव्हतं वाटवर चलत होते तर आता चालता येत आहे असं किंवा बिना वाकरच बिना काठीच थोडं चालता येत आणि तुम्हाला बाकी पोट वगैरे सगळं साफ होतं ना व्यवस्थित हा पोट वगैरे सगळं साफ आहे सगळं काही तसं त्रास नाही काय दुसरा पहिले चालायला बिलकुल येत नव्हतं वाकरवर वगैरे चालत हा वाकर, तो तो। आ, वाकर आता येते आता त्या मोकळ्या चालत आहे हा ठीक आहे मग तुम्ही बाकी इतरांना काय संदेश द्याल सगळ्यांनी अमृत ज्यूस हा तेच हे अमृत ज्यूस सगळ्यांनी जेव्हा आहे चांगला आहे चांगली अमृत ज्यूस थँक्यू त्यांना सहा महिन्यात इतका छान रिझल्ट आलेला आहे त्या आधी वापरवर चालत होत्या आता त्या स्वतः मोकळ्या चालत आहे इतका छान रिझल्ट आपल्या अमृत जुसने दिलेला आहे थँक्यू मिस्टर मधुकर सरांना मी म्हणेन त्यांनी आपल्याला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला खूप छान रिझल्ट आहे थँक्यू